लोकल घाटात कमी झाला होता, मग आजपासून तिची ट्रेनिंग चालू. आज चालवायचं याला लांब जरा 1 किलोमीटर जाऊन 1 किलोमीटर येऊन टोटल 2 किलोमीटर चालवायचं याला आज. सॉरी, नदीला जायचं होतं पवनी पाडायला खुन्नसला, आणि या दोघांना पण धुतलं असतं. असं जर वासराच्या पाठीमागं दररोज चाललो ना आम्ही तर माझं त्यात माझं कमी होईना, व्यायाम तरी होईना, अदरवाईज मी काहीच करीत नाही. डाईट पण चालू नाही अजून. डांबरी खाली नाही पडून द्यायचा त्याला. तर गाडी आल्या ना जवळून घाबराय नाही पाहिजे तो. आईला मकाले वाळायला लागलीच राव, मक्याला पाणी द्यायचं होतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर 11:30 वाजल्यात. वासरा बाहेर बांधली होती सकाळीच, त्यांना आत घ्यायचे पाणी पाजून. पाणी कॅन्ड हाय आणलेलं मी रस्सा रात्री भरूनच आणलं होतं. थोडं फक्त आंबवण भिजवा ठेवलं होतं, थोडं अर्धी बादली घेतली होती, त्यातलं शिल्लक आहे येत त्यांचं तिघांचं भागात ती.
Guess what? A life without some love is not a life. Guess I gotta do the best I can with what I got. So I'm just gonna call you now and tell you how.
11:30 वाजल्यात. 11 वाजता आहे ना आम्हाला आहे ना घाटात आपलं सॉरी नदीला जायचं होतं पवनी पाडायला खुन्नसला, आणि या दोघांना पण धुतलं असतं. आज शनिवार आहे, पोरं म्हणली उद्या रविवार आहे, उद्या रविवारी जाऊ, कारण आम्ही तर रविवारच आहे ना धुईत असतोय. याला पवनी पाडून आहे ना सकाळी याला चालवायला नेलता मी, आंबवण चारला आणि चालवायला नेला होता. चालू बिलू आणला एकट्याने, पण एवढा ना चालला राव, दोघं जण पाहिजे ना त्याला, तेव्हा तो चालतोय चांगला. कोणच नव्हतं, मी सकाळचा असतोय. आता रितेशला म्हणलं एक दिवस सकाळचा टायमिंग दे बघतो आपल्याला, आठवडाभर डेली चालवायचं सकाळ संध्याकाळ. उद्या पवनीच पाडायची त्याच्यावर, यांना धुवून काढू दोघांना. मग रविवारचा आता डोक्यात प्लॅन आहे आमच्या की ना नदीला जायचं डायरेक्ट. तेवढं नाही होत काय, तिकडं बोडखेवाडीला चांगलं पाणी आहे. पोरं म्हणले चांगलं धुवून निघतील आणि पवनी पण पडून जाईल यांना. बॅरलमध्ये पाणी आणायला लागणार आहे बघा आपल्याला. यातलं पाणी संपलंय सगळं, साफसफाई करून ठेवली आम्ही अशी. ओके, सकाळी ना सगळं जाडून पुसून सगळं चांगलं घेतलं होतं. मॅट पण पलटी करून ठेवली होती, फॅन लावला होता. सगळं वाळतं मग असं फॅनमुळं. पावसाळ्यात फॅन लय उपयोगी आहे, कारण पावसाळ्यात ना बाहेर बांधता येत नाही आणि आत आहे ना कंटिन्यू बाबा बांधून असतात, मग वल्ले राहते ना, पंख्यामुळे वाळून जाईन सगळं.
अवा रानात आलतो आत्ता, गोट्यात पाणी ठेवलं. आईला मकाले वाळायला लागलीच राव, मक्याला पाणी द्यायचं होतं. दुसऱ्यांचं झालं बाजरीचं पाणी देऊन आपल्याला द्यायचंय. मोटर चालू केली आत्ता मी, पण पाणी लय स्लो येते राव. दुसऱ्यांची एक बोर चालू करावं लागेल, नाही तेवढ्या पाण्यात तर आपलं होईन. मी आत्ता मागाशी चेक केले, जेवढं पाणी आत्ता विहिरीत आहे ना तेवढंच आपलं ना मका भिजून होतीच. आज रात्री ना पाणी देऊन टाकतो, सकाळ नको. लय वेळ लागणार नाही, तास दीड तास लागेल फक्त आपल्याला. एवढ्या पाण्यात तर होतं आपलं. बोर एवढीच चालते फक्त, एवढंच पाणी चालते फक्त. लय वाळायला लागलीत मका राव. मी एक बघितलं राव हायड्रापॉनिकचं, मी माझ्याकडे गोड होतं ना एक 2017च्या वेळेस, तेव्हा मी हायड्रापॉनिक घेतलं होतं. आणि ते हायड्रापॉनिकचं लय परवडतं नाही का, कॉस्टिंग वाईज सगळं, जागजागी चारा भेटतो हिरवा. ते जरा एखादं बघायला चाललोय मी आत्ता, बघू त्यांनी कसं केलंय सेटअप वगैरे, प्राईस वगैरे काय त्याची.
2,000 years later.
घे बाहेर तिला, हे सोडा या, चला त्यांना चालवायचे आपल्याला, मुलांना खुन्नसला नाही त्याला पण चालू ना, जोडवायची डायरेक्ट. आ जोडवून ना नेऊ ना त्यांना बाहेर काढलं असं करतो दावणी चढ मॅडम बावट. थांब त्यांना, त्याला मका थांब थोडी दर का सर का खुन्नसला आहे ना चालवायचं आपल्याला. नेमकं नेमकं आज आबाळ नाही म्हणलं चला चालू तरी घेऊ पोरांना म्हणलं. त्यांनी एकटाच नाही याला ठुळा घरी फक्त. इथं मागून डायरेक्ट रोडपर्यंत न्यायचं आपल्याला अख्खा, जरा लांब चालवायचं जरा त्या हॉटेलपर्यंत ना, सुयोग हॉटेलपर्यंत चालवायचं त्याला जरा एक हात किलोमीटर होईल जाऊन येऊन, नाही जाऊन येऊन 2-1 किलोमीटर होईल तसं. अरे त्या गोडा माग जर की जरा आ हा ये सण जरा थोडी त्याची. नाही जरा थोडी येसन. चल
मजबूत चालू केलं असं बरं.
आपल्याला थांबलं आम्ही.
ओंकार गेला लगेच.
घ्या जरा, अय पाणी घ्या.
त्याला काय लागत.
हे पाणी घे, पाणी घे. ते ठेव ना, तुला एक सांगतो.
डांबरी वाडा डांबरी खाली नाही पडून द्यायचा त्याला. तर गाडी आल्या ना जवळून घाबराय नाही पाहिजे तो. असं जर वासराच्या पाठीमागं दररोज चाललो ना आम्ही तर माझं त्यात माझं कमी होईना, व्यायाम तरी होईना. अदरवाईज मी काहीच करीत नाही. डाईट पण चालू नाही अजून, करायचं आहे पण सगळं सामान नाही आणलं अजून मी. आणि दादाला मला आमच्या घरा सगळ्यांना करायचं आहे डाईट, मग आवश्यकताच आम्हाला आहे. खाऊन खाऊन लय फॅट वाढले, मग दम लागतोय, सगळं होतंय, त्रासलं होतं असा सर्वीमुळं. पोर चालले गोवार घेऊन पुढं, मी लय माग आहे अजून. त्यांना म्हणते हळूहळू चला, ते चालतच नाही राव. 20 मिनटं आल्यात, त्यांना आहे ना आंबवण ठेवून देतो, कारण मला रानात जायचे पाणी धरायला एक दीड एक तास लागेल मला साधारण. एक 6:30 वाजतील, 7 पण होते नाही तर पाणी धरस तोपर्यंत. काय करायचंय, हां आंबवण ठेवून देतो नाही का, जाडून नाही घ्यायची गरज, फक्त आहे ना शनिवार टाकू, नंतर आल्यावर टाकतो. आणि ते पण पहिले आणला फक्त आंबवण टाकून देतो. रानात आलोय, हा सारा आपल्याला कापून टाकायचा अख्खा. इथे चिऱ्या ठेवलेला आहे मी, हे सारा कापू पाहिला, नंतर पाणी ना बारं खोलून पाणी चालू करू. आता ॲट अ टाइम एकदा चालू केलं ना दोन्ही, लय पळापळ होईन आपली. आणि द्यायला ना साधारण एक राव 2-1 तास लागते ना मला, आणि नेमके आता 6 वाजल्यात, हे अंधार होईन राव पाणी देता येता, त्यापेक्षा सकाळच पाणी देऊ आणला. हे काय 2 सारे गायब आहे, तिथलं एक कमी आहे फक्त, राहून राहून रक्त 8 सारे आहे फक्त, ते पण हे बारीक आणले 2, आणि कुठलं एक बारका आहे शेवट, त्याला लय नाही वेळ लागणार. जातो घरी, मका कापली, सकाळ बघू आता. गाडी एवढी भरली मका, अक्का बापा खाली गेला. मग अशी हीच पाल नव्हती पिली, बाकी आणला आंबवण खात होती म्हणून येलाय ना टाकलंच नव्हतं, आत्ता टाकली मका मग आल्यावर. आणि पाणी दाखवतो येईल आता.
आता हे सगळं खाल्ल्यानंतरच आत घ्यायचं. आता एक अर्धा तासान तासभरानं घेऊ, 7 वाजता आत घेऊ यांना सगळ्यांना. तर ते दूर पण करून ठेवलं, दूर केलाय. मच्छर येतात ना 7 वाजता, त्याच्यामुळे पूर्व तयारी झाली चालू. तसं आपल्याकडे जाळायला भरपूर आहे. इथं पण पडलंय, इथं पण पडलंय आणि इथं लय पाला आलाय. हे सगळं जाळण्या योग्य आहे. आणि आता ही मका आहे ना, सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम चलन. रात्रीच टाकले आता मी, पान नाही अर्धीच बादली पेली. गोड्याला खाता येत नाही ना, कुठेच खाता येई असे टाकते, पाय खाली घेते मग मका. त्याच्यामुळे मी थोडं थोडं टाकतो गोडीला, बाकी त्याला आणि ह्याला काही प्रॉब्लेम नाही. काड्या फोडतात डायरेक्ट दोघं मिळून.
Come out tonight and let your wilder side consume ya. Come out tonight and baby, I just might seduce ya. Come out tonight.